दोन महिन्यांपूर्वी देहूगाव विठ्ठलवाडी येथील एस बी आय बँकेचे ए टी एम फोडून त्यातून सुमारे सतरा लाख रुपये रोख रक्कम चोरी करण्याचा गुन्हा घडला होता. ही चोरी करणाऱ्या टोळीने काल दिनांक सव्वीस मे रोजी पुन्हा एकदा देहू आळंदी रोडवरील इंडसलँड बँकचे ए टी एम गॅस कटरच्या साहाय्याने कापून त्या ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र हे करत असताना देहूरोड पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडले आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपल्याला दिली आहे देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी.
अ, गेल्या साधारण एक दीड महिन्यापूर्वी देहूगावमध्ये एस बी आयचे ए टी एम फोडून असंच चोरट्यांनी सोळा सतरा लाखाचा माल अ, दरोडा टाकून नेला नेला होता. त्याबाबत केस रजिस्टर आहे. तेव्हापासून माननीय डी सी पी सर विश- श्री अ, विशाल गायकवाड सर, माननीय ए सी पी श्री को कोपनर साहेब यांनी आम्हाला सक्त आदेश दिले की यापुढे अशा घटना होणार नाहीत, सतर्क पेट्रोलिंग करा. त्यामुळे आम्ही सर्व बीट मार्शल, हद्दीत बीट मार्शलला सतर्क पेट्रोलिंग कर करून अशा घटना होणार नाहीत याबाबत आदेश दिले होते. तसेच डिटेन्शन स्टाफला सुद्धा आम्ही आता आदेश दिले होते. त्याप्रमाणे रात्री देहूगावमध्ये करीबन अ, स- दोनच्या दरम्यान आळंदी देहू रो रोडवरती, देहूगाव रोडवरती एक इंडसइंड बँकेचं ए टी एम आहे. ते बीट मार्शलला ते थोडं उघडं दिसलं आणि त्या त्याच्या बाहेर एक अ, गाडी दिसली संशयास्पद. त्यांनी त्या गाडीला हटवली, ती गाडी पळून गेली. त्यात तीन लोक होते आणि ए जे इंडसइंड बँकेचं ए टी एम थोडं उघडं होतं, त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता ते दोन लोक कटर गॅसच्या सहाय्याने, स्प्रेच्या सहाय्याने ते ए टी एम तोडत होते. लागलीच अ, पोलीस शिपाई अ, पटावकर, पोलीस शिपाई पाटील, वालेकर, तर आमचे detention officer A P S Shaikh यांनी जागी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची नावं आहेत मुस्तकीन मोबिन खान तसेच मुस्तफा मोबिन खान. हे दोन्ही राहणार हरियाणाचे आहेत. हरियाणावरून दरोडा टाकायला आले होते. त्याला आम्ही पकडलेले आहे. दरोड्याची केस रजिस्टर केली, अटक केलेली आहे. आतापर्यंत या गाडीत तीन लोक फरार आहेत. त्यात एक महिलेचा समावेश आहे. त्या शोध चालू आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.